नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे झेंडू पीक बघताय, चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन केलं आहे, प्लॅनिंग केलं आहे आणि सक्सेसफुल ठरतो आहे. अर्थातच या ठिकाणी वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये हीट असताना सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ आहे, पण जी नैसर्गिक जी पाहिजे अर्थात या ठिकाणी थोडीशी कमी आहे. आपला स्वतःचा घरचा बाग आहे, पण चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन केलं आहे. ज्या महत्त्वाच्या ज्या आपण आळवणी व्यवस्थापन दिल्या आहेत त्याच फॉरवर्ड केल्या, त्याच शेअर केल्यात आणि त्याच दिल्यात, त्यामुळं चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन आहे. कळीची संख्या चांगल्या पद्धतीने लागली. आता आपण या ठिकाणी तीन वेळा तीन ते चार वेळा कळी खोडली होती आणि आता या ठिकाणी आपण ते बाग या ठिकाणी धरण्यासाठी सुरुवात केली. तर चांगल्या पद्धतीमध्ये बाग आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे, चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करत असतो आणि विशेष म्हणजे फवारणीचं सुद्धा स्टेप बाय स्टेप आपण शेड्यूल दिलेलं आहे. आता थोडीशी वाढ आहे मापामध्ये, फुटव्यांची संख्यासुद्धा आहे. तर आपण आता याला या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट बोरॉनचं ॲप्लिकेशन कंटिन्यू करत आहोत, कारण हीट जास्त आहे. त्याचबरोबर सिलिकॉन दिलेलं आहे, ट्रायकोडर्मा सोडोमोनाचं सुद्धा ॲप्लिकेशन आपण स्टेप बाय स्टेप ठेवत आहोत. त्याच्यानंतर ना या ठिकाणी प्लॅनिंग करत असताना झिरो बावन्न चौतीस असेल किंवा तेरा चाळीस तेराचं सुद्धा ॲप्लिकेशन टप्प्याटप्प्याने करत आहोत की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये याचा फायदा होईल. तर निश्चितच बघू शकता की चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ग्रोथ आहे, वाढ आहे आणि निश्चितच संख्यासुद्धा चांगली आहे. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन सर्वांनी करा की जेणेकरून आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये वाढ चांगल्या पद्धतीने होईल, ग्रोथसुद्धा चांगल्या पद्धतीने राहील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ते प्लॅनिंग करू शकता. तर निश्चितच हे प्लॅनिंग करा आणि आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी सक्सेसफुल ठरवा. धन्यवाद मित्रांनो.